भारतीय लोकशाही चार आधारस्तंभावर आधारलेली आहे. यातील पहिला महत्त्वाचा स्तंभ म्हणजे सरकार, जे सरकार आम्ही आमच्या मतदानातून निवडून देतो. खरं तर हे सरकार आमच्या हिताचे, आमच्या कल्याणाचे धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी बाध्य असतं. दुसरा स्तंभ आमचा आहे या शासनानं घेतलेले धोरणात्मक निर्णय राबवण्यासाठी असलेली व्यवस्था म्हणजे शासन, अर्थात ब्युरोक्रॅसी. हिचं काम आहे की जे आमचं सरकार जे काही निर्णय घेईल ते व्यवस्थितपणे जनतेच्या हितासाठी प्रत्यक्ष प्रशासनाच्या माध्यमातून राबवणं. आणि तिसरा स्तंभ जो आहे, जर का सरकार आणि शासन व्यवस्थेनं कुठं चुका केल्या किंवा अन्याय केला तर त्याविरुद्ध दाद मागण्याची यंत्रणा अतिशय महत्त्वाची. हां, ही यंत्रणा म्हणजे न्यायव्यवस्था. आणि या न्यायव्यवस्थेकडून आपल्याला अपेक्षा असते की योग्य न्याय मिळावा. आणि या तिन्ही जी माध्यमं आहेत किंवा स्तंभ आहेत यांच्याकडून जर का काही कमी जास्त झालं किंवा यांच्याकडून अन्याय झाला या तिघाकडूनही, तर याला वाचा फोडण्यासाठी आपल्या देशात चौथा आधारस्तंभ आहे, तो म्हणजे प्रसिद्धी माध्यम किंवा प्रिंट मीडिया किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया. आजच्या काळात सर्व काही, थोडक्यात आपण त्याला पत्रकारिता असं म्हणतो. तर या चार आधारस्तंभावर या देशाची लोकशाही आधारलेली आहे. परंतु दुर्दैव असं आहे, आजच्या तारखेला हे चारही आधारस्तंभ अगदी एकदम असे कमकुवत झालेले आपल्याला दिसत आहेत. कारण या चारही स्तंभावरचा लोकांचा विश्वास आता डळमळीत झालेला आहे आणि ही बाब अतिशय चिंतेची आहे. यावरच आज आपण चर्चा करणार आहोत. कृपया पुढे जाण्यापूर्वी आपल्या सर्वांना विनंती आहे की B B C Kaij Live हे चॅनल केज आणि बीड जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी एक महत्त्वाचं चॅनल आहे. आपल्याला विनंती आहे, अद्याप आपण हे चॅनल जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया तात्काळ हे चॅनल सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेल दाबा, कारण या चॅनलवर फक्त वास्तविक आणि खरी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर काही शैक्षणिक व्हिडिओसुद्धा यापुढं आपल्या मुलांसाठी किंवा आपल्या कुटुंबियासाठी या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. म्हणून विनंती आहे की B B C Kaij Live हे आपलं चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी हनुमंत भोसले, आपण पाहत आहात B B C Kaij Live. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण कालही खरं तर याच विषयाला धरून आपण एक व्हिडिओ तयार केला होता, जो की केजच्या एका न्यायाधीश महोदयांनी आपली धुलिवंदन किंवा धु धुळवड साजरी करताना चक्क ज्या संतोष देशमुख यांच्या हत्येनं महाराष्ट्र हादरलेला आहे, ज्याच्याकडं सगळ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे, जवळजवळ अशा राज्य आणि देशाचं लक्ष लागलेल्या या प्रकरणाचे न्यायाधीश जे आहेत त्यांनीच आरोपी ज्यांना की अद्याप म्हणजे कुटुंबियांची आणि इतरांची मागणी आहे की त्यांना आरोपी करावं, अशा लोकांसोबत धुलिवंदन केलं आणि महाराष्ट्रात एक त्यावर प्रचंड मोठा गदारोळ किंवा चर्चा सुरू आहे. ते काय होईल ते होईल, कारण ती एक प्रशासकीय व्यवस्था आहे, त्यांच्यावर काय कारवाई होईल, कारण ते प्रकरण अगदी राज्य लेवलला सर्वत्र आता चर्चेला चाललेलं आहे. परंतु आमची चिंता ही आहे की ज्या चार स्तंभाबद्दल आपण विचार केला त्यातील न्यायव्यवस्था ह्या एक महत्त्वाचा स्तंभ आहे. एकतर गेली अनेक वर्षापासून लोक न्यायालयाचा पायरी ओलांडावी का नाही अशा प्रकारची चिंता व्यक्त करू लागलेले आहेत. कारण न्याय एका पिढीनं एखादं प्रकरण जर सुरू केलं तर त्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या पिढीतही त्याचा निर्णय लागत नाही, अशी भारतीय न्यायव्यवस्थेबद्दल बोललं जात आहे. आणि त्यामुळं लोक खरं तर न्यायव्यवस्थेबद्दल हताश झालेले आहेत, कारण विलंबानं मिळणारा न्यायसुद्धा एक अन्यायच आहे हे आपण सर्वांनी नेहमीच पाहिलेलं आहे. आणि एका एका घटनेचे या देशामध्ये जी प्रकरणं प्रलंबित पडलेली आहेत त्यामुळं न्यायव्यवस्था खरी तर क्रियाशील आहे का असा प्रश्न आम्हा सगळ्यांना पडतोय. आणि त्यातली त्यात न्यायालयानं जे निकाल दिलेले आहेत आजपर्यंत ते अनेक प्रकरणात अतिशय जनसामान्यांना चकित करणारे आहेत. मग यापूर्वी पक्ष पक्षांतराचे निर्णय असोत, कारण त्यामुळं लोकांना, कारण काही घटनेबद्दल लोकांनी स्वतः पाहिलेलं असतं, लोकांनी स्वतः त्या ठिका घटनेवर किंवा घटनेबद्दलची माहिती घेतलेली असते. अशावेळी न्याय कोणत्या बाजूनं असावा असं एक जनतेचं किंवा देशाचं एक ओपिनियन बनलेलं असतं. मात्र न्यायव्यवस्था त्याच्या विपरीत, ठीक आहे, न्यायव्यवस्था काही मुद्द्यावर न्याय देते हे खरं असलं तरी ते मुद्देसुद्धा जे की असायला पाहिजेत, घडलेले आहेत, त्यावरच त्यांनी द्यायला पाहिजे. जर असं असेल की वकील सांगतो त्यानुसार न्याय द्यायचा, तो मा प्रकरणं मांडतो, तर मग न्यायव्यवस्थेचं गरजच काय? कारण असं जर असेल तर मग एखादा विद्यार्थीही तिथं बसवला तर तोही न्याय देऊ शकेल. काही ठिकाणी आमचं मत आहे की न्यायालयानं सुद्धा स्वतःचं ओपिनियन, मत त्या ठिकाणी बनवून किंवा या प्रकरणात काय होऊ शकतं यासाठी आपली स्वतःची बुद्धी वापरून, ठीक आहे, पुरावे वगैरे तर घेतले पाहिजेत, पण त्याही पलीकडे जाऊन त्या घटनेतील सत्यता शोधण्याचं काम न्यायालयानं करायला पाहिजे, असं इथले न्यायालय करत नाहीत. विशेष म्हणजे आपण बघितलं असेल, अगदी तुम्ही एखाद्या हायवेवर घर बांधा, आणि त्याला जर एखाद्या अधिकाऱ्यानं सही दिलेली असेल तुम्हाला तर न्यायालय त्याला स्थगिती देतं. त्या अधिकाऱ्याला कोणीच दोषी धरत नाही, मात्र न्याय संबंधित व्यक्तीला मिळवण्यासाठी कित्येक वर्ष लागतात. मात्र न्यायालय असं कधीच म्हणत नाही की या प्रकरणामध्ये ज्यानं चूक केलेली आहे त्याला शिक्षा द्या. फक्त एखाद्याचा न्याय दुसऱ्याला दिला जाऊ शकतो किंवा ज्या न्यायासाठी प्रकरण आहे तो न्याय जरी केला असला तरी त्याच्यात दोषी असलेल्या लोकांना कधीच शिक्षा होत नाही आणि त्यामुळेही खरं तर लोक चिंतेत पडलेले आहेत. हल्ली दोन दिवसापूर्वी आणखी एक प्रकरण घडलं, आपल्याला माहिती आहे. महाराष्ट्राचे मंत्री महोदय श्री कोकाटे यांना न्यायालयानं दोषी के करार केलेला आहे. त्यांना शिक्षा बी दोन वर्षाची सुनावलेली आहे. मात्र असं असताना सुद्धा न्यायालयानं त्या शिक्षेला स्थगिती दिली आहे. आणि कारण काय तर म्हणे जर संबंधित मंत्र्याला किंवा आमदाराला जर आपण शिक्षा ठोठावली तर पुन्हा इलेक्शन पोटनिवडणूक होईल आणि खूप खर्च होईल देशाचा किंवा राज्याचा, तो पैसा जनतेचा आहे. किती जाणीव आहे म्हणायचं खरंच न्यायाधीश महोदयांना, जनतेच्या पैशाची किती फिकीर आहे. एरवी अशा कित्येक निवडणुका अगदी बोगस पद्धतीने होतात, तिथं कधीही यांना असं कधी वाटत नाही किंवा त्याबद्दल खटले चालवताना उलट जिकडं धनदांडगे आहेत तिकडं न्याय फिरताना आम्हाला दिसतो. या सगळ्या गोष्टी पाहिल्या आणि एकूणच कालचा केज येथील प्रकार पाहिला तर हे सगळं पाहिलं आणि महाराष्ट्रातील इतरही असंख्य प्रकरणं घेतली आपण तर न्यायालयाचे अनेक निर्णय हे विरोधाभासी आहेत आणि यामुळं लोकांचा जो विश्वास आहे न्यायालयावरचा हा नक्कीच डळमळीत होऊ लागलेला आहे. अनेक ठिकाणी लोक न्याय हा पैशानं विकत घेतला जातोय असं बोलू लागलेले आहेत. मात्र हे त्यांचं बोलणं आत्तापर्यंत पडद्याआड होतं, मात्र आता प्रत्यक्ष लोकांना दिसू लागलेलं आहे. न्यायाधीशसुद्धा गुन्हेगारांच्या किंवा तत्सम संशयितांच्या सोबत इतके जवळीकता बाळगत असतील तर तो संशयित किंवा तो गुन्हेगार न्यायाधीशांना आपली आपल्या बाजूनं वळवण्यात का यशस्वी होणार नाही हा प्रश्न आता जनता विचारू लागलेली आहे. कोणी याला सहज घेईल पण ते सहज घेता येत नाही. त्यातही त्यात मसाजोगसारखं अतिशय संवेदनशील प्रकरण जेव्हा महाराष्ट्राच्या नजरेत आहे त्यावेळी ते प्रकरण चालवणाऱ्या न्यायाधीशानं एवढी म्हणजे सहज किंवा एवढं दुर्लक्ष करावं किंवा गंभीरता त्याच्याबरोबर बाळगू नये ही बाब खूप चिंतेची आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला एवढंच सांगायचं आहे की नक्कीच न्यायालयाच्या बाबतीत आता उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय यांनी आता वेगळे नियम काढावेत. न्यायाधीशांबद्दल जनतेमध्ये भीतीयुक्त आदर निर्माण होईल अशा प्रकारचे काही नियम आता पुढं आणावेत, जेणेकरून न्यायव्यवस्था जी या समाजाची अंतिम आशा आहे ती सुरक्षित राहील, अबाधित राहील आणि जनतेचा त्यांच्या प्रतीचा विश्वास कायम राहू शकेल. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.